हाय हॅलो नमस्कार, मी पायल आपलं नवीन अशा व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज आहे महाशिवरात्री, तर महाशिवरात्रीच्या पहिल्यांदा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता मी चालले मंदिरामध्ये, कारण परत ल- खूप लेट होतं. तर सर आणि मी चाललो आहे. तर खूप छान वाटतंय आज महाशिवरात्री असले की असं एकदम छान. लवकर उठले होते आणि सगळं उरकून आता मी चाललोय अं, मंदिरात. तर तुम्हालाही दाखवते मी. अ, अगोदरही तुम्हाला त्याच मंदिरात दाखवलं होतं, कारण आम्हाला जवळ आहे आणि सकाळची वेळ असते, त्यामुळे लवकर जाता येतं. महाशिवरात्री म्हटलं की लवकर उठायचं आणि रात्रीही जागरण करायचं असतं. तर चला, सण म्हटलं की असं लवकर उठून सगळं उरकलं की मस्त वाटतं, आपल्यालाही वेळ भेटतो आणि देवांचाही करता येतो. तर आज अभिषेक महादेवांचा ते सगळं करायचं आहे, तर बघू. महाशिवरात्री म्हणलं की महादेवाची भक्ती करणं आलं. तर सकाळी लवकर उठलं होतं, त्यामुळं मग सकाळनंच आम्ही मंदिरात जायचं ठरवलं आणि त्यासाठी असं ताट भरून घेतलं होतं आणि त्यानंतर आम्ही मंदिरात जाणार होतो. मंदिर थोडंसं लांब आहे, पण तिथं गेल्यानंतर आहे ना खूप छान वाटतं. आणि आता महाशिवरात्री म्हणल्यावर गर्दी तर असणारच. आणि महाशिवरात्रीला भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता, त्यामुळं हा दिवस आहे ना खूपच शुभ मानला जातो. आणि याच दिवशी शंकरांनी आहे ना विष प्राशरण करून आपल्या सृष्टीचं रक्षण केलं होतं, म्हणून नीलकंठ नाव असंही या दिवसापासूनच पडलं होतं. तसंच शिवलिंगावर आहे ना अभिषेक केल्याने आपल्या पापाचं पाप कमी होतात, मोक्ष मिळतो आपल्याला. त्यामुळे या दिवशी आहे ना आपल्याला शिवलिंगाचं किमान पाणी तरी आपल्याला व्हायचं असतं. आणि या दिवशी आपण जेवढं ध्यान करल, जप करल, उपवास उपवास तर सगळेच जणच धरतात आणि मन एकाग्र करून जेवढं आपल्याला ओम नमः शिवाय जप करता येईल ना तेवढा करायचा. खरंच खूप मनाला असं मन शांत होतं आणि सकारात्मक वाटतं. आता गर्दी खूप होती तरी पण माझं इतकं छान दर्शन झालं. दर्शन झालं म्हणजे मी पूजाच केली, अभिषेक करून घेतला. तर ते अभिषेक केल्यानंतर खरंच इतकं छान आत्मा शुद्ध झाल्यासारखं असं वाटलं. आणि खरंच म्हणजे एकदम, आणि सकाळची गेल्यावर पूजा केली तर ते पॉझिटिव्ह वाटतंच. आणि उपवास केल्यामुळं शरीराला तर फायदे होतातच. आणि या दिवशी आहे ना जागरण करायचं असतं. तर महादेवांना पाणी व्हायचं आहे, बेलपत्र, दूध, भस्म, पंचामृत याच्याने आपल्याला अभिषेक केला जातो. आणि ओम नमः शिवायचं तर जप करावंच लागतं. तर छान पूजा झाली होती, गर्दी होती पण पूजा छान झाली ना, खरंच खूप मनाला प्रसन्न वाटतं. बायकांची आणि पुरुषांची लाईन वेगवेगळी होती, त्यामुळं सर अगोदर माझा नंबर आला, त्यामुळं मी पूजा करून घेतली आणि त्यानंतर सरांनी पूजा करून घेतली. आता सरांचं म्हणलं ना तर लग्नाच्या अगोदर ते देवांना पायाही पडत नव्हते, पण आता ते प्रॉपर पूजा करतात आणि त्यांना असं काही जबरदस्तीने मी काही करायला लावत नाही, पण त्यांची इच्छा असते आणि ते इच्छेने करतात. इच्छेने करणं खूप महत्त्वाचं आणि खूप असे मन लावून केल्यामुळं मलाही खूप छान वाटतं आणि आम्ही दोघंही मग करतो.
तर इथं आहे ना औदुंबराचं झाडही होतं आणि मग तिथं ही मी पूजा करून घेतली. कारण मंदिरात आलं की खूप सारे देव असतात, मग ते असं वाटतं की सगळ्यांची पूजा एका दिवशी होऊन जाते. आणि इथं इत आपण महादेवाच्या मंदिरात गेल्यावर आहे ना नंदी तर असतो, पण इथला नंदी आहे ना खूप छान आहे, पितळेचा आहे, पण मला आहे ना खरंच मग नंदीकडे बघितल्यावर एकदम असं छान वाटतं. त्यामुळं मग मी तिथं थांबतेच थोड्या वेळ तरी. आणि त्यानंतर मग पूजा केली, परत बेलाच्या झाडाचीही पूजा केली, तिथंही छोटंसं महादेवाची पिंड होती तिथलीही पूजा केली. तर आ महाशिवरात्रीला जेवढी महादेवांची सेवा करेल तेवढी कमीच. घरी आलो तर दरवाजामध्ये असं मी छानशी रांगोळी ते काढलं होतं, कारण सण सूद असलं ना तर असं केलं तर आपल्याला घर तर एकदम प्रसन्न वाटतंच आपल्याला, आणि आपल्याला आहे ना कंटाळा येत नाही या गोष्टी करायचा, ते महत्त्वाचं आहे. तर खूप घर प्रसन्न मन प्रसन्न असेल ना तर ह्या गोष्टी किती करेल आणि किती नाही असं होतं मला. तर सुट्टी होती त्यामुळं मग टिफिनचं काही टेन्शन नव्हतं, त्यामुळं देवांनाही स्वच्छ करून घेतलं. देव स्वच्छ तसे माझे आहे ना छान होते, पण असं डाग काही नव्हते त्या, तरी पण म्हटलं चला महाशिव महाशिवरात्री म्हटलं की असं छान देवांनाही उजळून टाकावं म्हणून मग देवांची छान पूजा करून घेतली. आणि मग नंतर आहे ना वेणीही बनवून घेतली होती कलशाला, आणि त्यानंतर महादेवांचा अभिषेक करायचे होते, कारण आता बाहेर जाऊन तर म्हणजे बाहेर मंदिरात जाऊन तर अभिषेक केला होता, पण घरचे महादेवाच्या पिंडीवरही अभिषेक करावा असं म्हटलं. आणि छोटीशी पिंड आहे माझी आणि छान असा अभिषेक करावा म्हटलं. पहिल्यांदा पाणी पंचामृत घेतलं होतं आणि साखर टाकली, कारण या दिवशी ऊस, ऊसाचा रस, साखर, मध, तूप, पंचामृत, दही, दूध याने जेवढा अभिषेक जमेल तेवढा केला जातो. कारण समुद्र मंथनामध्ये जे विष निघलं होतं ते महादेव पिले होते आणि मग ते पिल्यानंतर त्यांच्या शरीरामध्ये आग होत होती, तर त्या आग पासून संरक्षण करण्यासाठी सगळ्या देवांनी आहे ना त्यांना दूध, दही, पंचामृत, तूप याच्याने अभिषेक केला. त्यामुळं तेव्हापासून या गोष्टी महादेवांना वाहिल्या जातात. तर आता आणि बे बेलानेही तर इथं आहे ना महादेवांना मी चंदन लावलं, चंदनही वाहिलं गेलं होतं. तर या गोष्टीमुळे ना महादेवांच्या पूजेमध्ये या गोष्टी महत्त्वाच्या. आणि महाशिवरात्रीलाच त्यांनी विष प्राशन केलं होतं. तर तर या सगळ्या गोष्टीमुळे महादेवांना या गोष्टी वाहिल्या जातात. आणि आता बेलपत्र वाहिलंय आणि माझ्याकडे शमीचं झाड, आता झाड नाही रोपटंच म्हणावं लागेल, कुंडीत लावलं आहे, तर ते शमीपत्रही वाहिलं आहे. आणि छान सकाळी पूजा करून घेतली, गळकीही लावली होती आणि ओम नमः शिवायचा जप तर मी अखंड केला होता. तर अशी पूजा झाल्यानंतर मनाला असं खूप प्रसन्न वाटतं. आणि इथं आहे ना माझ्या रोपट्यालाच आता मी झाडच म्हणते, झाडाला आहे ना जास्वंदीचं फुलं पांढरं आलं होतं महादेवाच्या दिवशी, कारण आता फुलं काही कमी येतात त्यामुळं आता आलं तर खूप छान वाटतं. तर तेही आलं तर तेही वाहून घेतलं. त्यानंतर मग एवढं म्हणजे पूजा करायला आहे ना कितीही नाही म्हटलं तर वेळ जातो आणि वेळ गेल्यानंतर मग स घरात मुलांना भूक लागली, सरांनाही भूक लागली होती. आणि खिचडी म्हटलं की सरांना हे असं होतं की कधी किती कधी खाऊ असं होतं, म्हणजे एवढी आवडती त्यांना खिचडी. त्यामुळं मग लवकर म्हटलं की बनवावं, एकीकडे खिचडी बनवायला ठेवली आणि म्हटलं आता मुलांना काहीतरी थोडंसं, तसं आहे ना खिचडी पुढं दुसरं काही त्यांना लागत नाही आणि मूळ म्हणजे खिचडीच जास्त आवडते त्यांना. त्यांना काही असं उपवास करत नाहीत, पण खिचडीसाठी उपवास करतात असं म्हणायला काय हरकत नाही कधी कधी. पण महाशिवरात्री छान उपवास करतात, म्हणजे ते मनाने करतात महाशिवरात्रीचा. महादेवावर माझी जेवढी भक्ती आहे ना तेवढीच सरांची पण आहे. माझी तर भक्ती तुम्हाला हातावरूनच कळत असेल. तर खूप वर्षापासून मी महादेवांचं करते. तर दहावीमध्ये तो माझ्या हातावर मी गोंदण केलं होतं. आता तेव्हा काही टॅटूचं नव्हतं, गोंदणच होतं. तर ते दहावीपर्यंत काय अलाउड नव्हतं, पण दहावीचं जशी सुट्टी लागली तशी मी केलं. त्यानंतर मग आम्ही तर दर्शन घेऊन आलो होतो, तर मग मुलांना घेऊन जायचं होतं आणि श्रीला छान मी असं महादेवांचं भस्म लावलं होतं आणि तो छान वाटत होतं. दोन्ही मुलांना लावलं होतं, पण त्याला छान पांढरे कपडे हे घातले होते. मोठ्याला काही घालायचे नव्हते, तर म्हटलं राहू दे बाबा, तुला नाही घालायचे राहू दे. तर मग छोट्याने घातले तर त्याला घातले आणि मग आम्ही निघालो होतो दर्शन घ्यायला. तर मुलांनाही दर्शन करायचं होतं आणि सामान थोडंसं आणायचं होतं, त्यामुळं मग आम्ही निघालो आणि खूप छान दर्शन त्यांचंही झालं. कारण आम्हाला जायचं म्हटलं तर खूप मोठी गर्दी होती, पण म्हटलं मुलांना लावलं तर ते त्यांचं दर्शन छान झालं आणि त्यानंतर घरी आलो आम्ही. नंतर पूजेची तयारी केली. आता तुम्ही म्हणाल की सकाळी पूजा केली आहे, देवळात जाऊनही केली, तर ही पूजा अजून कसली? तर निश्चित काळामध्ये महादेवांची पूजा केल्यानंतर आपल्याला अत्यंत पुण्यकारक फळ मिळतं. आपल्या इच्छा असेल तर ते लवकर पूर्ण होते असं म्हणलं जातं, त्यामुळे ही पूजा केली जाते. आणि चार प्रहाराची पूजा तर केलीच जाते, पण चार प्रहाराची आपल्याला काही जमत नाही चार वेळेस करायला. तर हे निश्चित काळाची पूजा केल्यानंतर त्याचं पुण्यफळ जास्त मिळतं असं म्हणलं जातं. तर आता ही निश्चित काळ कधी होता, रात्री बारा ते बारा पावणे एक वाजेपर्यंत असतो. त्यामुळे या वेळात आपल्याला पूजा करायची असते आणि पूजा म्हटलं की अभिषेक हे सगळं आलं, त्यामुळं मग छान असं सगळं सामान एकत्र करून घेतलं होतं आणि पूजा छान केली आहे. पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की खूप छान. आणि महादेवांची भक्ती करायला ना खरंच खूप वेळ कमी पडतो, इतकं काय करू आणि काय नाही असं होतं. तर यावेळेस आहे ना सगळं घेतलं होतं, पाणी, दूध, दही, तूप, मध, साखर, पंचामृत, बेलपत्र, फूल, धूप, डमरू, परत माझ्याकडे ना ज्या गोष्टी नव्हत्या अगोदर तर त्याही गोष्टी मी ह्यावेळेस आवर्जून आठवणीनं घेऊन आले होते. महादेवांना प्रिय अशा त्रिशूल पण यावेळेस मला मिळालं, खूप वर्षापासून मी बघत होते तर.
मिळत नव्हतं, ब मी विसरून तर जायचे, काय तरी व्हायचं, पण ह्यावेळेस मिळालं. आणि ह्यावेळेस सरांना आहे ना हे महादेवाची पिंड आणली होती, तर त्याचीही म्हणलं पूजा करून घ्यावी, कारण महाशिवरात्रीचा छान दिवस आहे, घरात होती, तर त्याचीही पूजा करून घेतली. एकशे आठ बेल आणले होते मी आणि ते मी धुवून स्वच्छ आणि तेही वाहिले. आणि महाशिवरात्रीला म्हणलं तर ध्यान, जप, उपवास ह्या गोष्टी खूप श्रद्धेने केल्या जातात आणि याच्यामुळे ना मन शांती एकदम सकारात्मक वाटते, आपली आत्मशुद्धी झाल्यासारखं वाटतं. आणि तसंच आपलं जागरण ही या दिवशी करायचं असतं. जागरण जागरणाला खूप महत्त्व असतं महाशिवरात्रीला आणि याच्यामुळे आपल्या सुख शांती ऐक्य आपल्या घरामध्ये राहतं, आपले संकटे दूर होतात. असं श्रद्धेने श्रद्धेने पूजा केली ना असं खरंच खूप असं छान वाटतं आणि त्यामुळं महाशिवरात्रीला महत्त्व आहे. तर इथं मी ओम नमः शिवाय म्हणत बेल वाहून घेतलं आणि पूजा करून घेतली आहे, कारण पूजा करायला खूप वेळ जातो, अभिषेक ते करून घ्यायचं असतं. आपण पूजा केल्यानंतर मनाला खूप प्रसन्न वाटतं. तर अशी पूजा मी ब म्हणजे माझी पूजा असतेच, मला पूजा करायला खरंच खूप आवडतं. तर पूजा कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. पूजा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अजून छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. संपूर्ण.